आज आपण वांग्याचं जे भरीत बनवतात त्या वांग्यापासून एक वेगळी रेसिपी पाहणार आहोत. इकडे मी त्याचे साहित्य घेतलेलं आहे सगळं. काय काय घेतलं आहे ते सांगते. धने जिरे घेतले एक एक चमचा भाजून, मुठभर कोथिंबीर, एक चमचा शेंगदाणे घेतलेत भाजून, सात ते आठ लसणाच्या पाकळ्या, थोडंसं आलं आणि मिरच्या मी चार ते पाच घेतल्या आहेत, थोडासा पुदिना. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट कमी जास्त करू शकता. आता हे मिक्सरला लावून याचं थोडंसं असं जाडसर वाटायचं आहे आपल्याला. याच्यात पाणी थोडंसुद्धा नाही घातलं आहे. इथे मी लोखंडाचा तवा घेतला आहे. त्याच्यामध्ये दोन ते तीन चमचे तेल घालून तेल कडकडीत तापल्यानंतर एक चमचा जिरं घातलं आहे. जिरं छान फुललं की आपण त्याच्यामध्ये जो मसाला वाटून घेतला होता तो घातला आहे. मसाल्याचा कच्चेपणा जाईपर्यंत आपण याला परतून घेणार आहोत. आपला मसाला छान शिजला आहे. आता आपण जे मिक्सरमध्ये वाटण तयार केलं होतं त्याच्यातच थोडंसं पाणी घालून मी पुन्हा यामध्ये घातलं आहे. याच्यामध्ये मी वांगं घालते आता. वांग्याच्या फोडी करून घेतल्या आहेत मी. पाव चमचा हळद घातली आहे. पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. चवीपुरतं मीठ घेतलं आहे. इथे मी अर्धा चमचा मीठ घातलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मिठाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. पुन्हा एकदा मिक्स करून झाल्यावर आपण याच्यावर झाकण ठेवणार आहोत. आता आपण ह्याच्यामध्ये पाणी नाही घातलं आहे, मग जी झाकणामध्ये जी वाफ तयार होते त्याच वाफेमध्ये हे वांगं आपल्याला शिजवायचं आहे. वांगं आपलं व्यवस्थित शिजलेलं आहे.
व्यवस्थित मिक्स करून घेतलं एकदा. आता हे मी सर्व करते. हे वांग ज्वारीच्या भाकरीबरोबर आणि बाजरीच्या भाकरीबरोबर खायला खूप छान लागतं. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रेसिपी कशी वाटली हे तुमचा अभिप्राय कळवायला विसरू नका. पुन्हा भेटूया नेक्स्ट रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.